महायुती सरकार पुन्हा सत्तेत आल्यानंतर राज्यात I A S आणि I P S अधिकाऱ्यांच्या बदल्यांचा धडाकाच लावलाय. सातत्यानं सरकारकडून शासकीय विभागात मोठ्या प्रमाणात खांदेपालट केलं जात आहे. यातच आता पुण्यातून ही एक मोठी अपडेट समोर येते. Pune महापालिकेच्या आयुक्तपदी आता नवल किशोर राम यांची नियुक्ती करण्यात आली आहे. ते येत्या एक जूनपासून पदभार स्वीकारणार असल्याची माहिती समोर येते. राज्य सरकारकडून बुधवारी एकवीस रोजी नवल किशोर राम यांच्या Pune महापालिकेचे नवे आयुक्तपदी नियुक्तीचे आदेश काढले आहेत. Pune महापालिका आयुक्त राजेंद्र भोसले हे एकतीस मे दोन हजार पंचवीस रोजी सेवेतून निवृत्त होत आहेत. त्याचमुळे नवल किशोर राम यांची Pune महापालिका आयुक्तपदी नियुक्ती करण्यात आली आहे. गेल्या वर्षी लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता लागू होण्याआधी राजेंद्र भोसले यांची पुण्याचे नवे महापालिका आयुक्त म्हणून नियुक्ती करण्यात आली होती. त्यापूर्वी Pune महापालिका आयुक्तपदी असलेल्या विक्रम कुमार यांची बदली करण्यात आली होती. त्यांची mumbai महानगर प्रदेश विकास प्राधिकरणाच्या M M R D A अतिरिक्त महानगर आयुक्तपदी बदली करण्यात आली होती. विक्रम कुमार हे त्यापूर्वी Pune महापालिका आयुक्त होते. त्यांची mumbai महानगर प्रदेश विकास प्राधिकरणाच्या M M R D A अतिरिक्त महानगर आयुक्तपदी बदली करण्यात आली होती. ते दोन हजार चारच्या बॅचचे I A S अधिकारी असलेल्या कुमार यांची जुलै दोन हजार वीसमध्ये पी एम सी आयुक्त म्हणून नियुक्ती करण्यात आली होती. त्यानंतर आणि नंतर पंधरा मार्च दोन हजार बावीस रोजी ते प्रशासक बनले होते. तर त्यांच्या जागी Pune महापालिका आयुक्तपदी राजेंद्र भोसले यांची नियुक्ती झाली होती. आता राजेंद्र भोसले हे एकतीस मे दोन हजार पंचवीस रोजी सेवेतून निवृत्त होत असल्यामुळे त्यांच्या जागी नवल किशोर राम यांची Pune महापालिकेचे नवे आयुक्त म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. नवल किशोर राम हे यापूर्वी पुण्याचे जिल्हाधिकारी राहिलेले आहेत. त्यांची सौरभ राव यांच्या जागी एप्रिल दोन हजार अठरामध्ये नवल किशोर राम यांची पुण्याच्या जिल्हाधिकारीपदी वर्णी लागली होती. याआधी नवल किशोर राम यांनी यवतमाळ जिल्हा परिषदेचे सीईओ, बीड, औरंगाबादचे जिल्हाधिकारी म्हणून काम पाहिलंय. पुण्याचे जिल्हाधिकारी पदानंतर त्यांची पंतप्रधान कार्यालयात नियुक्ती करण्यात आली होती. नवल किशोर राम Pune महापालिकेचे नवीन आयुक्त असणार आहेत. राम हे दोन हजार सातच्या बॅचचे I A S अधिकारी आहेत. ते मूळ बिहारमधील चंपारण्य जिल्ह्यातील मोतीहारी गावचे आहेत. दोन हजार सातमध्ये त्यांची I A एसमध्ये निवड झाली. राम यांची पहिली नियुक्ती नांदेड येथे झाली होती. त्यानंतर त्यांनी यवतमाळ जिल्हा परिषदेत दोन वर्ष काम केलंय. बीड आणि तेव्हाचे औरंगाबाद येथे जिल्हाधिकारी म्हणून देखील त्यांनी काम पाहिलं आहे. दोन हजार वीसमध्ये नवल किशोर राम हे पुण्याचे जिल्हाधिकारी होते. कोरोना काळात त्यांनी गावोगावी जाऊन भेटी दिल्या होत्या. देशभरातील सर्वोत्तम जिल्हाधिकारी म्हणून देखील त्यांना सन्मानित करण्यात आलं. पुण्यातून त्यांची थेट पंतप्रधान कार्यालयात उपसचिवपदी नियुक्ती करण्यात आली होती. हर्निया मूळव्याध, पित्ताचे विकार, पित्ताशयाचे खडे, हयाटस हर्निया या प्रकारच्या आजाराने त्रस्त असाल आणि दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया करून घ्यायची असेल तर हडपसरच्या सुप्रसिद्ध डॉक्टर म्हस्के हॉस्पिटलमध्ये त्वरित संपर्क साधा आणि विश्वासार्ह उपचार अनुभवा.